मला तर थोडंस काही आता काही पार दिसपर्यंत सुद्धा काही पुरावे दिल्यामुळे ते मला म्हंटले की बाबा याच्यात आतापर्यंत पुरावे कोणी दिलेले नाही आहेत आता तुमच्या रुपयांना आले तर সনমে সারাইন কারিে Brother বানে lige সিরা সির্রদে কিশতে কারাপালে радি ক়েisin সির পেল আণঔযঠা हो मला तर थोडस काही असं तरी सुद्धा काही पुरावे दिल्यामुळे ते मला म्हंटले आतापर्यंत पुरावे कोणी दिलेले नाही आता तुमचं दुकान आले तर एस टी साहेब काही ना काही देशामध्ये ऍक्शन घेतील